नमस्कार मित्रांनो, मी अरविंद फडके ANANYA FARM YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हे बघा आपली पिल्लं ब्रूडिंगला आहेत. त्यांना पेपर फिडिंग चालू आहे. इथे आपण पाणी पण ठेवलेलं आहे, बल्ब लावलेला आहे. पिल्लं बघा एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर मित्रांनो, ही पिल्लं आपल्याला विकायची आहेत. अठ्ठ्याहत्तर पिल्लं आहेत. तर आजचा त्यांचा दुसरा दिवस आहे. पिल्लं बघू शकता, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. हे बघा, पिल्लं एकदम खूप चांगली अशी पिल्लं आहेत. तुम्ही क्वालिटी बघा. आपलं आता सध्या त्यांचं ब्रूडिंग चालू आहे. तर मित्रांनो, ही पिल्लं तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्याला व्हॉट्सअपवर किंवा कॉल करा. तर तुम्हाला पाय पंधरा दिवसाची किंवा एक महिन्याची करून पाहिजे असतील तर तशीसुद्धा आपण करून देऊ. तर तुम्ही पिल्लं पाहू शकता, मस्त पिल्लं, ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत सर्व. हे बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत. तर तुम्हाला हवी असतील तर व्हॉट्सअपला किंवा कॉल करा. आणि ज्या प्रकारे पंधरा दिवसाची पाहिजेत किंवा तुम्हाला एक महिन्याची पाहिजेत करून, तशीसुद्धा करून दिली जातील. हे बघा, आपलं इथं खाद्य आहे, तशी खाद्य वगैरे खात आहेत. खूप छान अशी क्वालिटी आहे. इथे बल्बच्या खाली आलेले आहे. तर मित्रांनो, माझं गाव नांदगाव आहे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. तर तुम्हाला इथे जवळपास कोणी असेल तर त्यांनी कॉल करा, तुम्हाला लगेच पिल्लं मिळले मिळलं जातील. आणि बुकिंगसुद्धा आपण घेतो अगोदर, ज्याप्रमाणे पिल्लं पाहिजे त्याप्रमाणे. तर रायगड पनवेल ज्या माणसाला जवळ असेल त्या माणसांनी कॉल करा आणि व्हॉट्सअप करा, तर तुम्हाला पिल्लं मिळली जातील. तर पिल्लं बघा, खूप छान असे आहेत, ओरिजिनल गावठीची पिल्लं आहेत. तर आपली ब्रूडिंग एकदम प्रॉपर असते आणि पंधरा दिवसाच्या मध्ये दोन वॅक्सिन केल्या जातात आणि एक महिन्याच्या असल्यावर तीन वॅक्सिन करून दिल्या जातात. अशा प्रकारे आपलं वॅक्सिनचं शेड्यूल असतं, तसं तुम्हाला करून दिलं जातं. तर मित्रांनो, नक्कीच पाहिजे असेल तर कॉल करा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.